दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये जबरी चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना आडगाव पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. चाकूचा धाक दाखवत मोबाईल हिसकावणाऱ्या दोघांना ताब्यात घेऊन पोलिसांनी 2 मोबाईल आणि चाकू असा एकूण 21 हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. 12 जुलै रोजी दर्शन शेवाळे आणि त्याचा मित्र प्रमोद महाजन गार्डनमध्ये फिरत असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांच्यावर चाकू दाखवत हल्ला केला आणि मोबाईल हिसकावून फरार झाले. आडगाव पोलिसांनी डीबी पथकाच्या सहाय्याने तपास सुरू केला. police हवालदार दादासाहेब वाघ यांना गुप्त माहिती मिळाली आणि सापळा रचून दोन आरोपींना पंचवटी परिसरातून अटक करण्यात आले. त्यामध्ये विजय गुलाब धात्रक वय 26 आणि एक विधी संघर्षित बालकाचा समावेश आहे. त्यांच्याकडून रिअल MI आणि ओप्पो कंपनीचे 2 मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेला धारदार चाकू जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, DCP Monika Raut, ACP Sangeeta Nikam यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक संजय पिसे व त्यांच्या पथकाने केली.
एकूण दोन आरोपी आहेत. एक विजय धात्रक आणि त्याचा एक मित्र आहे विधी संघर्ष बालक. दोघेही फुलेनगर पंचवटी एरियातील आहेत. त्यांनी दिनांक 12/7/2025 रोजी फिर्यादी दर्शन शेवाळे आणि त्याचा मित्र हे प्रमोद गार्डन या ठिकाणी फिरायला गेले होते. त्यावेळेस त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडून मोबाईल जबरदस्तीने त्यांनी हिसकावून घेतला. त्याप्रमाणे आपण आडगाव police स्टेशन या ठिकाणी CR number 236/2025 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय वरिष्ठ police आयुक्त सर कर्णिक सर, माननीय उपायुक्त झोन 1 सर आणि सहाय्यक police आयुक्त पंचवटी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे DBचे पथक पप्पू वाघ यांना आरोपींबद्दल माहिती मिळाली की बाबा ते आरोपी हे मोबाईल विक्रीसाठी घेऊन येत आहेत. तर त्यांनी त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं आणि सदर गुन्ह्यातील जे गेलेला मुद्देमाल आहे तो मुद्देमाल हस्तगत केला आणि त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली.
या पथकात police निरीक्षक निखिल बोंडे, police हवालदार दादासाहेब वाघ, मनोज परदेशी, इमान शेख, अक्षय गोसावी, वैशाली बच्छाव यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतलाय. जबरी चोरी प्रकरणी जलद कारवाई करत आडगाव पोलिसांनी पुन्हा एकदा गुन्हेगारांना चांगलाच धडा शिकवलाय. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.